नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या एकवीस नोव्हेंबरच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता श्रीकांत धर्माधिकारी हा गुंडांना घेऊन आता राघवला त्याने पकडलेले असते आणि आता गुंड हे राघवला मारत असतात. ते बघून आता सिंधू पळतच पुढे येते आणि श्रीकांत धर्माधिकारीला म्हणते की थांबवा ना हे सगळं. आणि आता सिंधू गुंडांना त्यांना मारू नका असे बोलू लागते, पण आता गुंड काही ऐकत नसतात आणि गुंड राघवला मारत असतात. तेवढ्यात आता श्रीकांत धर्माधिकारी सिंधूचे बोलणे ऐकून गुंडांना म्हणतो की थांबा रे, आणि लगेचच गुंड राघवला मारत असल्याचे थांबतात. तेव्हा आता लगेचच श्रीकांत धर्माधिकारी हा राघव समोर येतो. धर्माधिकारी म्हणतो की राघव, तुला पकडायला आम्ही असा सापळा रचला होता आणि तू उंदरासारखा अलगद माझ्या सापळ्यात अडकलास. अनेक दिवस आपल्यामध्ये राघव उंदरा मांजरासारखा खेळ सुरू आहे आणि तोच खेळ आज मी इथे संपवणार असे श्रीकांत राघवला बोलतो. तेव्हा सिंधू ते ऐकून म्हणते की ही सगळी काय दादागिरी चालली. सिंधू म्हणते की तुम्हीच सांगत असताना कायद्याचं पालन करा म्हणून आणि या अशा गुंडांना हाताशी धरून आता तुम्हीच दादागिरी करता का, आणि अशी दादागिरी करून तुम्ही असं कायद्याचं उल्लंघन करता का, असे आता सिंधू ही श्रीकांतला बोलते. तेव्हा आता श्रीकांत म्हणतो की मला अक्कल शिकवण्याची गरज नाहीये, मला काय करायचं ना ते मला चांगलंच ठाऊक आहे. आणि राग येऊन आता सिंधू धर्माधिकारीला म्हणते की इतके दिवस तुम्ही आम्हाला सांगत होता, आता मी तुम्हाला सांगते धर्माधिकारी साहेब, कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल. ते ऐकून आता श्रीकांत हसू लागतो आणि म्हणतो की बघितलं का कोण कोणाला धमकी देतंय. धर्माधिकारी म्हणतो की मी माझ्या भाचीला वचन दिलंय, मी या राघव रत्नपारख्याला फासावर लटकवणार आणि त्यांनी न केलेल्या गुन्ह्याबद्दल त्याला शिक्षा देणार. आता बोट करत श्रीकांत धर्माधिकारी पोपटासारखा बोलत असतो. धर्माधिकारी म्हणतो की मधुर आणि देशपांडे जिवंत असताना यांनी न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा हा तुझा राघव रत्नपारखी भोगणार आणि शिक्षा कोणती माहिती आहे का, फाशीची शिक्षा भोगणार. तेव्हा आता राघव आता तिरपे डोळे करून धर्माधिकारीकडे बघत असतो, तर सिंधू ते सगळं ऐकत असते. घेऊन चला रे याला असे म्हणत आता श्रीकांत धर्माधिकारी हा त्याच्या गाडीकडे जाऊ लागतो. त्याच वेळेस राघव एक जोराचा आता मोठा दणका देऊन सगळ्या गुंडांना खाली पाडतो आणि त्या क्षणी राघव पुढे जात असलेल्या धर्माधिकारीला पकडून पुढे गाडीवरती ढकलतो आणि धर्माधिकारी हा खाली पडतो. तेव्हा आता पुन्हा ते गुंड उठून धर राघवला धरतात. तर आता मोठ्याने सिंधू राघवला ओरडते. तेव्हा आता गुंड राघवला पकडून पाठीमागे घेऊन जाऊ लागतात आणि आता लगेचच गुंडांनी राघवला धरलेले असते. त्यातील एक गुंड आता समोर येऊन राघवला मारतो. तेव्हा राघवला खूप राग आलेला असतो आणि आता राघवला राग येऊन राघव सनासन एकेका गुंडांची कुत्र्यासारखी धुलाई करतो. तेवढ्यात आता सगळे गुंडांना मारताच आता सिंधू राघवकडे हॉकी स्टिक देते आणि हॉकी स्टिक राघव आपल्या हातात झेलताच हॉकी स्टिकने एकेका गुंडांना सनासन मारत राघवने आता गुंडांची भरपेट कुत्र्यासारखी धुलाई केलेली असते. राघवच्या रागाचा तो रुद्रावतार बघून लगेचच गुंड हे तेथून पळ काढतात. जोरजोराने राघव एकेका गुंडाला मारतो. ते सगळं बघून श्रीकांतला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता गुंड पळून जाताच राघव हा रागाने धर्माधिकारीकडे बघतो आणि धर्माधिकारीची कॉलर पकडून राघव म्हणतो की प्रत्येक गुंडाला वाटतं की आपल्यापेक्षा वरचढ कोणीच असू शकत नाही, पण एक लक्षात ठेव तू श्रीकांत धर्माधिकारी, प्रत्येकाचा एक बाप असतो आणि तुझा बाप मी आहे. तेव्हा आता ते राघवचे रागाचे बोलणे ऐकून धर्माधिकारी आता बुचकाळ्यात पडून धर्माधिकारीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. राघवने सगळ्या गुंडांची धुलाई करून आपल्याला पकडले, यामुळे आता धर्माधिकारी चांगलाच चाचरलेला असतो. तेव्हा आता कॉलर पकडत राघव म्हणतो, तुला काय वाटलं एवढ्या सहजासहजी मी तुझ्या हातात येईल का? नाही रे श्रीकांत धर्माधिकारी, जसा उंदीर पकडण्यासाठी तू सापळा रचला होता ना, तसाच सापळा तुला पकडण्यासाठी आम्ही रचला होता हा असा, असे आता राघव श्रीकांतला सांगतो. राघव आता कॉलर पकडत श्रीकांतला म्हणतो की तुझ्या तोंडातून सत्य आम्हाला वदवून घ्यायचं होतं, म्हणूनच आम्ही हा सापळा रचला आणि पोपटासारखे ते सत्य तू बोलून गेलास, असे आता राघव श्रीकांतला सांगतो. पुरावा मिळवण्यासाठी आम्ही हा सगळा प्लान केला होता आणि आता आम्हाला तो पुरावा मिळाला देखील, असे राघव श्रीकांतला बोलून आता सिंधूकडे बघतो. आणि हाच पुरावा आता आम्ही कोर्टात वापरणार आहोत, तेव्हा आता तुझा खेळ संपला, now your game is over, असे राघव श्रीकांतला ठणकावून सांगतो. मिस्टर श्रीकांत धर्माधिकारी, तुझा खेळ आता संपलाय आणि तुझ्या त्या लपून बिळात बसलेल्या भाचीला ना आता समोर यावंच लागेल, असे राघव आता श्रीकांतला ठणकावून सांगतो. आणि आता त्यानंतर जोराने राघव पुन्हा श्रीकांतला ढक ढकलतो आणि आता सिंधूला घेऊन राघव पुन्हा घरी येतो. घरी येताच आता सगळेजण डायनिंग टेबलवर बसलेले असतात. तेव्हा आता राघव हा घरच्यांना सगळी हकीकत सांगतो. ते ऐकून आता राजश्री ऋतुजा खूप घाबरलेले असतात. तेव्हा आता राजश्री म्हणते की पण राघव तू ठीक आहेस ना? राघव म्हणतो की हो आई, मी ठीक आहे. राघव म्हणतो की आई तू काही काळजी करू नको, मला काहीच झालेलं नाही आणि इनफॅक्ट आता आपल्याकडे खूप मोठी गोष्ट आलेली आहे आणि आता आपल्याकडे स्ट्रॉंग पुरावा आहे आणि त्या पुराव्यामध्ये मधूच्या मामाने मधू स्वतः जिवंत आहे हे प्रूव्ह सुद्धा केलंय आई, तेव्हा तू काही काळजी करू नकोस, असे आता राघव राजश्रीला सांगतो. ते सगळं ऐकून राजश्री म्हणते की राघव, यालाच तर कर्म म्हणतात. एखाद्याला जर आपण त्रास दिला तर त्याला त्याच्या कर्माची अशी परतफेड करावी लागते. ऋतुजा म्हणते की अगदी बरोबर बोललात काकू तुम्ही.
तेवढ्यात आता रेश्मा म्हणते की भाऊजी पण सिंधू कुठे आहे? तेव्हा आता राघव म्हणतो की सिंधू तो पुरावा घेऊन कमिशनर साहेबांकडे गेली. एकदा का तो पुरावा कमिशनर सरांना दाखवला की मग माझ्यावरचा आरोप खोटा आहे हे सिद्ध होईल. तेव्हा आता लगेचच राजश्री म्हणते की परमेश्वरा तुझी आमच्यावर खरंच खूप कृपा झाली रे. ऋतुजा म्हणते की पण राघव ही आयडिया कुणाची होती? तेव्हा राजश्री म्हणते मी सांगते ना, ही आयडिया फक्त माझी सिंधूच करू शकते. तेव्हा आता राघव म्हणतो की अगदी बरोबर आई. ऋतुजा म्हणते की या सिंधूची खरंच खूप कमाल आहे. रेश्मा म्हणते की तिला ह्या अशा आयडिया कुठून सुटतात काय माहिती, कुठून तिला ही अशी बुद्धी येते. तेव्हा आता लगेचच राघव म्हणतो की तिला देवाकडून मिळालेली ती सगळ्यात मोठी गिफ्ट आहे. तर आता राघव म्हणतो की पण आई बराच वेळ झाला मला काकू कुठे दिसली नाही ग. तेव्हा ती लगेचच राजश्री म्हणते की कामासाठी ती कार्यालयात गेली. ऋतुजा म्हणते की पण बराच वेळ झालाय काकू. राजश्री म्हणते की हो, बऱ्याच दिवसापासून वहिनी कार्यालयात गेल्या नव्हत्या तेव्हा बरेच कामं रखडलेत. राजश्री म्हणते की पण तू काही काळजी करू नको, लवकरच येतील त्या. तर आता सगळेजण चहा घेऊ लागतात आणि आता इकडे राघव चहा पिऊ लागताच राघवच्या डोक्यात पुन्हा खूप मोठा संशय आलेला असतो. इकडे आता सिंधू ही कमिशनर साहेबांकडे डी आय जी सरांकडे भेट घेण्यासाठी आलेली असते. डी आय जी सर आता ग ऑफिसमध्ये नसतात. तर आता सिंधू तिथे डी आय जी सरांच्या समोर टेबल समोर बसलेली असते. तर तेवढ्यात सिंधूला एक video कॉल येतो. सिंधू म्हणते की हे काय video कॉल आणि मला? तर आता सिंधू तो video कॉल घेते. तर त्यामध्ये आता काकूला किडनॅप करून बांधून ठेवल्याचे video कॉलमध्ये सिंधूला दिसत असते. आणि त्याच वेळेस आता मधुने काकूच्या डोक्याला गन लावलेली असते आणि मग काकूला बांधून ठेवलेले असते. ते बघताच सिंधूला मोठा धक्का बसतो आणि लगेच श्रीकांत सिंधूला म्हणतो की सिंधू कसा वाटला तुला video? तर आता लगेच सिंधू खाडकन उठून उभा राहते आणि म्हणते की हे काय? तर आता धर्माधिकारी हसू लागतो. तेव्हा आता धर्माधिकारी आता हसत असताना सिंधू म्हणते की काय हवंय तुम्हाला? तेव्हा लगेचच मोबाईल समोर येत मधू म्हणते की तुझ्याकडे जो पुरावा आहे ना तो पुरावा जर तू कमिशनर साहेबांना दाखवला ना इकडे मी काकूचा जीवच घेईल. ते ऐकून सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता सिंधू फक्त बघत राहते. त्यावेळेस आता श्रीकांत म्हणतो की कसला विचार करते सिंधू, मी तुला सांगितलं ना काही जरी झालं तर तू मला हरवू शकत नाही असे म्हणत श्रीकांत हा पुन्हा मोठमोठ्याने हसू लागतो. तर आता काकूच्या डोक्याला मधुने गन लावलेली असते आणि आता तेवढ्यात आता commissioner D I G sir हे आता ऑफिसमध्ये येतात आणि सिंधूला म्हणतात की सिंधू बस बस आणि काय पुरावा आहे तुझ्याकडे? तेव्हा आता सिंधूला काय बोलावे आणि काय करावे सुचत नसते आणि लगेचच सिंधू ही भानावर येत म्हणते की काही नाही काही नाही, माझा काहीतरी गैरसमज झाला होता सर असे म्हणतच आता सिंधू ही जड पावलांनी कमिशनरच्या ऑफिसमधून बाहेर पडते. तर आता सिंधूचे ते विचित्र वागणे बघून कमिशनरला देखील मोठा धक्का बसलेला असतो. सिंधू आता रस्त्याने जाऊ लागते. कमिशनर आता सिंधूकडे बघतच असतात. तेव्हा आता सिंधू ही बाहेर रस्त्यावरती येताच आता सिंधू विचार करते की कोणी एवढं सेल्फिश कसं वागू शकतं? एखाद्याला एखाद्याची गोष्ट जर मनासारखी झाली नाही तर त्याचा बदला असा घ्यायचा असतो का? जर त्या व्यक्तीचं आपल्यावरती प्रेम नाही तर त्याचं आयुष्य असं उद्ध्वस्त करायचं का? असं आता सिंधू जाताना विचार करू लागते. आणि याला असं खरं प्रेम म्हणतात का? कोणी एवढ्या खालच्या थराला कसं जाऊ शकतं, असे आता सिंधू विचार करते. आणि आता सिंधू रस्त्यावर येऊन जाऊ लागताच पुन्हा धर्माधिकारी आता सिंधूला कॉल करतो. तिच्या पर्समधून मोबाईल काढून आता सिंधू कॉल घेते. तर धर्माधिकारी म्हणतो, सिंधू काय कसं वाटलं तुला सरप्राईज, आणि आहे की नाही शेरा सव्वा शेर? तेव्हा आता सिंधू म्हणते की रुक्मिणी काकूच्या केसाला जरी धक्का लागला ना तर ध्यानात ठेव श्रीकांत धर्माधिकारी. तर श्रीकांत म्हणतो की चल, नाही घाबरत मी तुला. श्रीकांत म्हणतो की अगं घाबरण्याची वेळ माझी नाही, घाबरण्याची वेळ तर आता तुझी आहे. आणि जर तू तो पुरावा कमिशनर सराला दाखवला तर मी तुझ्या रुक्मिणी काकूला विनायकाकडे पाठवील. श्रीकांत म्हणतो की ही धमकी नाही बरं का, तुला चांगलंच ठाऊक आहे, मी जे बोलतो ना ते करून दाखवतो. सिंधू म्हणते काय हवंय तुम्हाला? तेव्हा आता श्रीकांत म्हणतो की असा आता कसं बरोबर रस्त्यावरती आलीस आणि आता मी जे सांगतो ना ते व्यवस्थित ऐक. एक माणूस रस्त्याने तुझ्या दिशेने चालत येतोय. तर आता सिंधू समोर बघते तर तोंडाला बुरखा लावलेला आणि काळे कपडे घातलेला एक माणूस आता सिंधूच्या दिशेने येत असल्याची सिंधू बघते. आणि लगेचच तो माणूस आता सिंधू समोर येतो. तेव्हा आता श्रीकांत म्हणतो की आला का तो माणूस, आणि आता एक काम कर, तुझ्याकडे असलेला तो पुरावा सिंधू त्या तू त्या माणसाकडे दे. तर तेवढ्यात आता काकू ओरडू लागते. तर श्रीकांत म्हणतो ए तू गप्प बस. तर लगेचच श्रीकांत म्हणतो की काय आहे ना सिंधू, माझा तुझ्यावरती अजिबात विश्वास नाही. तेव्हा आता लगेचच सिंधू मोठी बुचकाळ्यात पडलेली असते. इकडे आड तिकडे वीर अशी आता सिंधूची अवस्था झालेली असते. सिंधू विचार करते की माझ्याकडे असलेला हा पुरावा राघवला निर्दोष सिद्ध करण्यासाठी एकमेव पुरावा आहे, काय करू मी? इकडे जर मी पुरावा दिला नाही तर तिकडे रुक्मिणी काकूचा जीव धोक्यात आहे, तेव्हा मी काय करू, असा आता सिंधू विचार करत असते. तर आता श्रीकांत म्हणतो की सिंधू मी काय सांगतोयस तुला, तो तुझ्याकडे असलेला पुरावा त्या माणसाकडे दे तू. श्रीकांत म्हणतो की कसला विचार करते सिंधू, एकदा का या रुक्मिणीला मी मारलं तर ती पुन्हा दुसरा श्वास घेणार नाही. आणि लगेचच तो माणूस त्याचा हात सिंधूच्या समोर धरतो. तर आता सिंधू तिचा मोबाईल त्या माणसाकडे देते आणि लगेचच तिच्या मोबाईलमध्ये असलेला तो आता श्रीकांत धर्माधिकारीचा video आता तो माणूस स्वतःच्या हाताने डिलीट करतो आणि सिंधूचा मोबाईल देऊन पुन्हा तो माणूस निघून जातो. आणि आता ते सगळं होता श्रीकांत पुन्हा आता सिंधूला फोन करतो. तर सिंधू म्हणते की झालं ना आता तुमच्या मनासारखं, आता अजून काय बाकी आहे? तेव्हा आता श्रीकांत म्हणतो की गुणी मुलगी आहेस तू, तू तुझा शब्द पाळला, आता मी माझा शब्द पाळतो आणि आता लवकरच तुझी काकू तुझ्या घरी सुखरूप येईल. आणि आता सिंधू फोन ठेवत आता पुन्हा विनायकाकडे वर बघते. इकडे आता श्रीकांत धर्माधिकारी फोन ठेवतो आणि रुक्मिणी काकूकडे बघतो. आणि आता इकडे राघवला सुद्धा रत्नपारख्यांच्या घरी ती बातमी समजते आणि लगेचच राघव आता राघवला खूप मोठा धक्का बसलेला असतो. राघव म्हणतो की त्या मधुची मनमानी दिवसेंदिवस वाढतच चालली. तेव्हा आता राजश्री म्हणते की हो ना, या घरात जर त्या मधुचे लाड सगळ्यात जास्त कोणी केले असतील तर ते काकूने केलेत आणि आज त्याच रुक्मिणी काकूला पकडून मधुने खूप मोठं वाईट केलंय. राजश्री म्हणते की काकूने मुलीसारखं मधुवरती प्रेम केलं आणि त्याचे पांग आता ही कशी फेडते बघितलं का? तर आता लगेचच ऋतुजा म्हणते की एकदमच निगरगट्ट मनाची राणी आहे ती. ऋतुजा म्हणते की राणी खूप उलट्या काळजाची निघाली. आणि आता तेवढ्यात सिंधू ही पाठीमागून काकूला घेऊन तिथे येते. तेव्हा काकूला बघताच रेश्मा म्हणते काकू तुम्ही? तर आता डोक्याला हात लावलेली राजश्री, राघव सगळे जण आता काकूकडे बघतात आणि काकू आता सुखरूपपणे काकूला सिंधूने रत्नपारख्यांच्या घरी आणलेले असते आणि ते बघता सगळ्यांना मोठा आनंद होतो. आणि आता लगेच सिंधू काकूला सोफ्यावर बसवते. राघव सगळे जण आता काकूला समजावतात. काकूला म्हणतात की काकू आता विचार काही करू नकोस, अगोदर शांत हो तू. तेव्हा आता काकू गुपचूप खाली मान घालून बसलेली असते. तर राजश्री म्हणते की वहिनी तुम्ही ठीक आहात ना, आणि त्या राणीने तुम्हाला जास्त त्रास नाही दिला ना? राजश्री म्हणते की वहिनी साहेब तुम्हाला बांधून तर नव्हतं ठेवलं ना? तेव्हा आता काकू काहीही बोलत नसते. तर राघव म्हणतो की आई प्लीज आत्ता काकू खूप मोठ्या धक्क्यात आहे, तू काही प्रश्न विचारू नकोस. तेव्हा आता राघव म्हणतो की काकू तिथे एक्झॅक्टली काय घडलं ते मला सगळं सांग आणि तुला तिथे कोणी काही बोललं नाही ना? ते ऐकून आता काकू राघवकडे बघते आणि लगेचच काकूने राघवला हात जोडलेले असतात. ते आई बघून सगळे जण अवाक होतात. तर राघव आता काकूकडे बघत ते हात खाली घेतो आणि काकूला म्हणतो की काय करतेस काकू तू हे? तेव्हा आता लगेचच काकू म्हणते की राघव, आज राणीला पकडण्याची सगळ्यात मोठी सुवर्ण संधी केवळ माझ्यामुळे हातातून गेली. तर आता राघव काकूला समजावतो आणि म्हणतो की हे बघ काकू, यामध्ये तुझी काही चूक नाहीये, हे जे काही घडलंय ना त्यामध्ये तुझी कसली आली ही चूक? तर आता रेश्मा म्हणते की काकू तुम्हाला तर चांगलंच ठाऊक आहे ना ती राणी कशी आहे. तर आता लगेचच काकू ही सिंधूकडे बघते आणि सिंधूला म्हणते की सिंधू, आज जर मी बाहेर पडले नसते तर तुला तो पुरावा कमिशनर साहेबांना देता आला असता.
तेव्हा आता सिंधू म्हणते की काकू, आत्ताच राघवने तुम्हाला सांगितलं ना, जे काही घडलं यामध्ये तुमची काही चूक नव्हती. तर काकू रडतच म्हणते की अगं सिंधू, मी कुटुंब प्रमुख आहे, तेव्हा मी सुद्धा या घराची जबाबदारी घेऊन जबाबदारीनेच वागायला हवं होतं. आपल्या घरामध्ये एवढं सगळं चाललं असताना मी घराच्या बाहेर पडायला नको होतं सिंधू, माझ्याकडूनही खूप मोठी चूक झाल्याचे आता काकू सगळ्यांना सांगते. काकू रडतच म्हणते की राघवला मी माझा मुलगा मानते आणि माझ्या मुलावर लागलेला एवढा मोठा आरोप मी पुसू शकले नाही. काकू आता रडतच सगळ्यांना सांगत असते. सगळेजण आता काकूचे बोलणे ऐकत असतात आणि काकूकडे बघत असतात. काकू म्हणते की एवढा मोठा पुरावा आपल्या हातून गेला आणि तोही केवळ माझ्यामुळे, तेव्हा मी आई म्हणायच्या लायकीची नाही असे रडतच आता काकू ही सिंधूला बोलते. तेव्हा आता सिंधू म्हणते की काकू, तुम्ही असं काही बोलू नका आणि मनाला एवढं वाईट वाटून घेऊही नका आणि तुम्ही असा विचारही करू नका काकू, आणि तुम्ही एवढं लक्षात ठेवा, ला राघव लवकरात लवकर निर्दोष सिद्ध होतील, तेव्हा तुम्ही ती सुद्धा काळजी करू नका. सिंधू म्हणते की घरातल्या प्रत्येकाला आणि राघवला सुद्धा हेच वाटतंय की मी जे केलंय ना ते योग्यच केलंय, तेव्हा प्लीज तुम्ही स्वतःला काही वाईट वाटून घेऊ नका, असे आता सिंधू ही काकूला समजावते. राजश्री म्हणते की बरोबर आहे वहिनी, राघव आणि सिंधू बरोबर बोलतात. पण आता राजश्री विचार करत म्हणते की पुढे काय करायचं आता. आणि आता लगेचच इकडे सिंधू, राघव सगळेजण विचार करू लागतात. तर तेवढ्यात सिंधूच्या मोबाईलवर आता फोन येतो आणि पर्समधून फोन काढत सिंधू राघवला म्हणते की डी आय जी सरांचा फोन आहे. तर राघव म्हणतो उचल. तेव्हा आता फोन उचलत सिंधू म्हणते की बोला ना सर. तर आता डी आय जी सर म्हणतात की ॲक्सिडेंट झाल्यानंतरची त्या व्यक्तीची बॉडी सापडली आणि तिचे त्या बॉडीची डी एन ए टेस्ट करायला पाठवली, तिचे रिपोर्ट तीन ते चार दिवसातच येतील असे सांगण्यासाठी मी फोन केल्याचे डी आय जी सर आता सिंधूला सांगतात. तर सिंधू म्हणते thank you sir. Sindhu म्हणते की thank you sir, पुढे काय करायचं ते मी बघते. तर सिंधू फोन ठेवते. तेव्हा आता फोन ठेवताच काकू म्हणते की काय म्हणाले कमिशनर साहेब. तेव्हा आता सिंधू सांगते की अपदा अपघातात ज्या व्यक्तीची ती जळालेली बॉडी मिळाली ना, त्या व्यक्तीची डी एन ए टेस्ट करण्याची मागणी श्रीकांत धर्माधिकारीने केली आणि त्याचे रिपोर्ट्स येत्या तीन चार दिवसात मिळतील असेही ते म्हणाले. ते ऐकून सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि नक्कीच ती बॉडी राघवची नसल्याचे त्या डी एन ए रिपोर्ट्सवरून सिद्ध होईल असे आता सगळ्यांना वाटत असते. आणि मग राघव हा जिवंत असल्याचे सत्य धर्माधिकारी जगासमोर आणील हे देखील आता सगळ्यांच्या डोळ्यासमोर येते. तेव्हा आता राघव म्हणतो की ही सगळी माझी चूक आहे, मीच त्या मधुला मैत्रीण मानलं आणि तिने काय केलं असा आपल्या सगळ्यांना दगा दिला.
आपला विश्वासघात केला त्या मधुने, असे राघव आता सगळ्यांना सांगतो. एवढा मोठा तिने आपला विश्वासघात केला आणि हे सगळं माझ्यामुळे झालं. मधु एवढं नीच वागेल, एवढ्या खालच्या पातळीला जाऊन वागेल याचा मी विचारच केला नव्हता, असे आता राघव स्वतःशी बोलतो. राघव म्हणतो की मधु एवढ्या खालच्या नीच पातळीला जाऊन असं वागेल याचा मी स्वप्नात देखील विचार केला नव्हता. आणि मधुने आता केलेले भयानक कांड आता सगळ्यांसमोर आलेलं असतं. आणि आता इकडे मधु ही खूप खुश झालेली असते आणि मधु आता श्रीकांत धर्माधिकारीकडे येत म्हणते की मामा, आता बघूया ती सिंधू कशी त्या राघवला वाचवते ते. हसत श्रीकांत धर्माधिकारी म्हणतो की राणी, आता लवकरच त्या जळालेल्या बॉडीचे डी एन ए रिपोर्ट्स येतील आणि डी एन ए रिपोर्ट्स आल्यानंतर ते री डी एन ए आता राघवचे नसल्याचे सत्य समोर येईल आणि ती मेलेली व्यक्ती राघव नाही आणि राघव जिवंत आहे हे सगळ्या जगासमोर येईल आणि मग त्या राघवला भयानक शिक्षा होईल आणि सिंधू काहीही करू शकणार नाही, असे आता श्रीकांत धर्माधिकारी मधुला सांगतो. आणि आता इकडे सिंधूने देखील सगळ्या रत्नपारख्यांना वचन दिलेले असते. सिंधू म्हणते की मी आत्ता इथे तुम्हा सगळ्यांना वचन देते, डी एन ए रिपोर्ट्स येण्या अगोदर मधु ही जिवंत आहे हे सत्य मी सगळ्या जगासमोर आणेल. आत्ता इथे हे माझ्याकडून तुम्हाला हे वचन. सिंधूचे ते बोलणे ऐकताच काकू, राघव सगळेजण सिंधूकडे बघत असतात. आणि आता सिंधूने सगळ्यात मोठे वचन देऊन डी एन ए रिपोर्ट्स येण्या अगोदर मधु जिवंत असल्याचे सत्य आता सिंधू सगळ्या जगासमोर आणणार हे वचन आता ऐकताच आता सिंधू डी एन ए रिपोर्ट्स येण्या अगोदर मधु जिवंत असल्याचे सत्य कसे घेऊन येते. आणि आता डी एन ए रिपोर्ट्स येण्या अगोदरच मधु जिवंत असल्याचे सत्य समोर येऊन आता मधुला कोणती शिक्षा मिळणार, तर आता सिंधू राघवला कशी निर्दोष सोडवणार हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.